आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार वंदित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनिधी चतुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर हत्ती तुलावंत सिंहासनाधीश्वर श्री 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 राजा छत्रपती शिवाजी महाराज की.
चले चाय बोलो चाय, चले अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी. ए समोसा वाला समोसा, दस का तीन, दस का तीन. तू क्या खाएगा बोल जल्दी, चल ऑर्डर देने का.
किर्रा खाएंगा किर्रा.
मत रे, ऐसा मत कर तू. ए इडली बोलो इडली, चलो दस का तीन इडली, मेंदू वड़ा बीस का दो, चटनी मांगता तो पाँच रुपए एक्स्ट्रा लगेगा.
तर हे गाईज, कसे आहे तुम्ही सर्वजण? स्वागत आहे तुमचं आज एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता चाललोय चिंतामणीच्या आगमनला. तर इकडे बघू शकता कोण कोण आहे आपल्यासोबत. हे बघा, डीजे रोहित.
डीजे.
तर आम्ही आता चाललोय, तर पुढचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेलच, तिथे गेल्यावर काय काय होतो. तर भेटू आपण नंतर. आम्ही आता आहेत बस स्टँडला.
एक आपल्याला ना, एक दोन तीन चार आपले आखी चार.
आम्ही एवढी जण आहेत, चौघ जण. ए जीप, ए जीप गाडीने जाऊ आपण, जीप गाडीने, जीप गाडीने जाऊ आपण.
तीन चार पाच, पाच आहेत ना, पाच आहेत ना, पुढे दोन आणि मध्ये तीन.
अशा रीतीने आमची गाडी झालेली पॅक. इकडे केका दादा बघू शकता.
मोठी गँग आहे.
का आला मोठे गँग आहे. भैया कुठे आला? काय धंदा आहे तुझं? आला काय केका दादा बघू शकता इथे. एवढा टाइम काय? हे बघा, मागून मुरबाडचा पत्रा पाटील आलाय बघा. अरे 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 धावतो बघ ह्यो. हे पण चाललंय कुठं?
परेलला चाललाय,
काय रे, काय रे, आंघोळ ठेवला एवढा टाइम?
ए थोडं पुढे सरक ना, पुढे सरकून बघ.
विकायला आल्यात. किती रुपये?
त्याच्यावर साठ रुपये, साठ.
साठ रुपये.
ही स्टँडर्ड आहे, ही मी सातशेला घेतली.
तुम्ही कितीला घेतले? तुम्ही कितीला घेतले? दीडशे रुपये.
ही मी सातशेला घेतली, पण ती आता सेकंड झाली. मी तिला चारशेला चारशेला विकले, चारशेला, चारशे रुपये.
शंभर फेकून दे, फेकून दे बाहेर, बाहेर, बाहेर फेकून दे ना, बाहेर फेकून दे ना. पण
नाही नाही, सातशे दिलेत ना.
काय काय आहे का आपल्याला जायचंय कुठं?
आता आम्ही चाललोय नडेवरून देवगावला चालले आम्ही.
नडेवरून देवगाव.
नडेला ट्रेन भेटलेली आहे स्लो.
झोपलाय.
यो झोपायला आलेला यो माणूस, यो बघा.
हे बघ, यो माणूस झोपायला आलाय. काय करायचं बल्ली, माझा बल्ली बल्ली चाललेला आहे पप्पाला बघायला परेलला, पण आम्ही त्याला चालवलं चिंचपोकळीला.
तू बल्लीला ब्लॉग मध्ये नाही घेतलं तर
उधर दावत है इसकी दावत. चले चाय बोले चाय, चले अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी. ए समोसा वाला समोसा, दस का दिन, दस का दिन. तू क्या खाएगा बोल जल्दी, चल ऑर्डर देने का. मत रे, ऐसा मत कर तू. ए इडली बोलो इडली, चलो दस का तीन इडली, मेंदू वड़ा बीस का दो, चटनी मांगता तो पाँच रुपए एक्स्ट्रा लगेगा.
तर गाईज, आम्ही चिंचपोकळीला तर पोहोचलोय. पाऊस पण काय पण
उतरल्या उतरल्या वडेपाव खायला घुसले ते. काय बोलत आहे,
तीनच आहेत तिथं, तीनच आहेत. काय करतो,
आहेत माणसं आठ नऊ, वडेपाव आहेत तीन.
कोण गाईल ते? अरे बरोबर, पाऊस खूप येत आता.
यो बोलतो मेरे मम्मी से मांगा मैंने खाने का डब्बा, अभी क्या करने का.
तर काही हा गणपती बघू शकता, इकडे बघू शकता. तर काही पब्लिक बघू शकता. आम्हाला पहिले आमची वर्दी द्या, आम्हाला वर्दी दिल्याशिवाय काय होणार नाही.
वरती डीजे डीजे के का
डीजे केका आणि डीजे रोहित, तर आम्हाला आमची पहिले वर्दी द्या, तर काहीतरी होईल.
हा, आमची वर्दी आम्हाला देऊन टाका तुम्ही, तरच आमचा काहीतरी होणार. आणि बघू शकता तुम्ही,
चलणार रे, टी शर्ट आहे ना. आता काय पाय दुखायला लागले, खुर्ची बनवली खुर्ची. तुझे पण पाय दुखतात का? हा?
लय दुखतात पाय. मला सांगितलं नाचायला चल, नाही तर खुर्ची बनवायला आणलंय मला.
तुझे पण पाय दुखतात का? नाही, तू युपी वाला आहे ना, तेव्हा तो का कैसे पाय दुखी.
खांद्यावर घेऊ तुला खांद्यावर.
बेकार गर्दी, बेकार.
एकदा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की.
धर्मवीर संभाजी महाराज की. चिंचपोकळीचा
चिंतामणीचा
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा,
विजय असो,
अरे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा.
विजय असो.
अरे जर खरंच स्वराज्याचे मावळे असाल ना तर सर्वांना एकदा मान झुकून राजाला मुजरा केलाच पाहिजे. जर खरंच स्वराज्याचे मावळे असाल तर सर्वांनी या राजाला, या स्वराज्याच्या राजाला मान झुकून मुजरा, हात जोडून मुजरा कधीच नसतो, कधीच नसतो. मुजरा असा असतो, असा असा खाली वाकून मुजरा असतो.
वाकून वाकून मुजरा.
सर्वांनी बोला छत्रपती महाराज की. धन्यवाद. माझं नाव आणि राजा आलाय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे चिमुकल्यांसाठी.
जरा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी झाल्या पाहिजे त्या ठिकाणी.
सागर माईक. आणि मंडळाला विनंती आहे आमच्या, सोनू मोनू बीट शंभर टक्के प्रयत्न करणार आहे, यंदा फक्त भक्तिगीत वाजवणार आहे. आणि या वर्षी दोन हजार पंचवीस चा गणेश उत्सव आगमन सोहळा हा फक्त भक्तिमय असणार आहे, याची आम्ही तुम्हाला शाश्वती देतो. आणि हे जे मंदिर आहे ना, मंदिर हा चिंतामणीचं मंदिर आहे. शिवगर्जनाच्या वेळेस माझ्या पायात चप्पल नाही, याच्या पायात चप्पल नाही, तुमच्या पायातली चप्पल काढा. इथे नाही, याच्या नाही सांगतो मी, काढा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार वंदित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनिधी तुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर हत्ती तुलावंत सिंहासनाधीश्वर श्री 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 राजा छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय.
चला चला.
हात वरती करून बर का,
आम्ही घाम फुटस तोवर नाचलोय, घाम फुटस तोवर नाचलो आम्ही. कोण हे सोनी मी घाम गाळच तोवर नाचलोय.
घाम म्हणजे अंगावरचा कपडा फक्त राहिलेला, तो पडाचा सगळा भिजलाय.
गर्दी सगळा भिजलाय खालून वरपर्यंत, चप्पल पण तुटल्या.
चप्पल पण तुटले.
म्हणून हे कुठे म्हणून कुठे घालून आलतो.
नवीनच घेतलेला सात सातशेचा.
तर आम्ही आता निघालोय. हे आपली दोन वारं कुठे आहेत?
दोन वारू आहेत.
बघा आम्ही कुठल्या गल्लीत आहे आम्हालाच नाही माहित.